ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही स्वतंत्ररित्या सर्व जागेंवर, वीस जागेंवरती आणि नगराध्यक्षाच्या जागेवरती तयारी सुरू केलेली आहे. तथापि काही पक्षाचे लोक हे आमच्याशी संपर्कात आहेत आणि काही प्रभागावर आम्ही त्यांच्यावर तडजोड करून त्याच्यातून मार्ग काढण्याच्या चर्चेमध्ये सुद्धा आहे. पण तरीसुद्धा संपूर्ण पॅनल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ते तयार केलेलं आहे. दहा तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्याच दिवशी आम्ही दोन अर्ज तिथे भरलेसुद्धा आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने जिथे जिथं आमची क्लॅरिटी होईल त्याच्यातून आम्ही ते अर्ज भरत आहोत. आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रती विश्वास जनतेचा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे, कारण विकासाचे कामं माननीय अजितदादा पवार साहेब, आधी वल्लभशेठ बेनके, नंतर मी आमदार असताना आम्ही जुन्नर शहरामध्ये केली, तर एक विश्वासाचं नातं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जुन्नर शहरामध्ये निर्माण झालेलं आहे. एक सुरक्षेचं वातावरण, अत्यंत आनंदवनात आपण सर्वजण राहिलं पाहिजे. सर्व जाती धर्मातले लोक एकत्रित चांगल्या गुण्या गोविंदाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीमध्ये नांदले पाहिजे. या दृष्टिकोनातून एक शाश्वतरित्या कोण पुढे जाऊ शकतो तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जाऊ शकतो. म्हणून आमच्याकडे इच्छुकांची संख्या खूप वाढलेली आहे आणि म्हणून इच्छुकांमध्ये सगळेच चांगले आहेत, पण देणार तर तिकीट एकाला, म्हणून इतर लोकांची समजूत काढून त्यांना समजून सांगून आपण कशा पद्धतीने पुढे जाऊ शकतो त्यातून आमचे हे सध्या मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि म्हणून दहा तारखेपासून ज्या ज्या प्रभागामध्ये आमची क्लॅरिटी झाली तेथे आम्ही एक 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 फॉर्म भरायला सुरुवातसुद्धा केली. त्यामध्ये मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक एकमध्ये आम्ही विनायक गोसावी यांचा फॉर्म भरला आहे. प्रभाग क्रमांक दोनमध्ये रोहिणी गायकवाड व प्रशांत सराईकर यांचा फॉर्म भरलेला आहे. प्रभाग क्रमांक तीनमधून आकिफ इनामदार यांचा फॉर्म भरलेला आहे आणि आत्ताच प्रभाग क्रमांक दहामधून वाजिद इनामदार यांचं आम्ही डिक्लेरेशन करून त्याचा फॉर्म भरत आहोत. इतरही सर्व जागांचं आमचं पंधरा तारखेपर्यंत क्लॅरिटी होईल. नगराध्यक्षासाठी पण आमच्याकडे तीन प्रबळ इच्छुक आहेत, तिन्ही चांगले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिन्ही व्यक्तीचे फॅमिलीज, त्यांचे ज्या करणारे जे तिन्ही महिला असतील त्या अत्यंत सक्षमपणे शहराचं नेतृत्व करू शकतील अशा त्या आहेत. आणि म्हणून तिघांमधला निर्णय पण हा आम्ही पंधरा तारखेपर्यंत तो घेत आहोत. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक चांगल्या पद्धतीने पुढं जाण्यासाठी सज्ज झालेला आहे. मागच्याही निवडणुकीमध्ये आमचं काही आमच्या आमच्यातलंच गोंधळामुळं आमचा पराभव झाला, नाहीतर खालची मेजॉरिटी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची झाली होती. आणि आत्ताही मला सर्व नागरिकांना आवाहन करायचं आहे की निवडणूक ही पक्षाचे वेगळे वेगळे विचारधारा आणि ते उमेदवारांच्या एकमेकांच्या विरुद्ध लढले आहेत. आपण काही एकमेकांचा द्वेष करण्याचं काही कारण नाही, आपण एकमेकांचे दुश्मन नाही. ही फक्त निवडणुकीचा प्रकार, पा लोकशाहीचा. लोकशाहीमध्ये लोकांना आपला लोकप्रतिनिधी निवडून देण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि म्हणून एक चांगले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लोक निवडून तर देणारच आहेत, पण ह्या निवडणुकीत खेळीमेळीचे वातावरण झाले पाहिजे, कुणी कोणाचा द्वेष करता कामा नये, अशीच माझी ती विनंती राहणार आहे. आणि शहराच्या प्रती एक चांगल्या प्रकारचं विजन घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आजपर्यंत काम केलंय, भविष्यातही करत राहील, एवढंच मी आपलं सांगतो. जय शिवराय.
तर तुम्ही मगाशी म्हणाले सगळ्या प्रभागामध्ये उमेदवार आम्ही तयार केलेले आहेत, पण काही ठिकाणी आमच्या मित्रपक्षांशी चर्चा चालू आहे.
हो, बरोबर.
आता मित्रपक्ष म्हणजे आता कुठला मित्रपक्ष?
कसं आहे, महायुतीतले काही पक्ष आहेत आणि महाविकास आघाडीमधले पण काही पक्ष आहेत. शेवटी स्थानिक पातळीवर जेवढी निवडणूक आपण नेतो तेव्हा व्यक्ती केंद्रित ती निवडणूक होत असते आणि म्हणून तिथं जर का आपल्याला ऍडजस्टमेंट करता आले आणि चांगला उमेदवार आपल्याला देता आला तर तशी आम्ही ऍडजस्टमेंट करून पुढे जाण्याची आमची तयारी सुद्धा आम्ही करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार असेल, शिवसेना युबीटी असेल, काँग्रेस असेल किंवा इतर भाजप किंवा शिवसेना असेल, त्यांच्यावर काही ठिकाणी ऍडजस्टमेंट झाली तर ती आम्ही तयारी करून पुढे जाण्याची अशा काही चर्चा चालू आहेत. स्पेसिफिक पक्ष मी सांगणार नाही, पण त्यांच्यावर चर्चा करून पुढे जाण्याची आमची तयारी सुद्धा आहे आणि सकारात्मक चांगला मार्ग तर त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं सुद्धा टाकणार आहे.
व्हिजन काय असणार आहे, काय प्लॅन असणार आहे?
कसं आहे, जुन्नर शहरामधले सर्व रस्ते, स्ट्रीट लाईट्स आणि गटर लाईन्स यांचं काम मोठ्या प्रमाणात झाले, काही प्रमाणामध्ये राहिलेलं आहे. जे जुन्नर शहराचं सांडपाणी आहे ते सर्व आपल्या कुकडी नदीमध्ये ते सोडलं जातं. आम्ही मागच्या वेळेस जे मी हातात प्लॅन घेतला होता की इथं जवळपास बत्तीस कोटीचा एस टी पी हा जुन्नर शहराच्या खालच्या भागामध्ये उभा करायचा, सगळं सांडपाणी एका ठिकाणी गोळा करायचं आणि ते एस टी पी मधून शुद्ध पाणी करून ते नदीला सोडायचं की जेणेकरून पुढच्या लोकांना त्रास होणार नाही आणि जुन्नर शहर आणि परिसरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहील अशा प्रकारचं आम्हाला ते काम करायचं. म्हणून स्वच्छ जुन्नर, सुंदर जुन्नरचं नामांकन जेव्हा जुन्नरला मागच्या कालावधीमध्ये मिळालं, त्याचबरोबर आरोग्यमय जुन्नर आणि सर्वांचं आरोग्य चांगलं राहील याच्याकरता ते विजन आम्ही ते ठेवून करत आहोत. त्याचबरोबर जुन्नर शहरामध्ये लोकांना एक सांस्कृतिक सभागृह जे नाट्यगृह आम्ही जुन्नर शहरामध्ये जिथं आधी रेस्टॉरंट होतं तिकडे ते डेव्हलपमेंट आमचं चालू आहे, त्याला काय फंड्स अपुरे आहेत, तर त्या दृष्टिकोनातून एक म्युझियम, सांस्कृतिक सभागृह आणि हॉटेल, हॉटेल म्हणजे ते जुन्नरचं रेस्टॉरंट असणार आहे की जेणेकरून ते त्याचा बिझनेस सुद्धा बिझनेस मॉडेलमध्ये आम्ही ते डेव्हलप करतोय, त्याच्यासाठी आम्हाला ते पुढं न्यायचं आहे. जुन्नरची आरोग्य व्यवस्था चांगली राहावी म्हणून जुन्नर शहराचं तीस बेडचं हॉस्पिटल वल्लभशेठ बेनके साहेबांनी निर्माण केलं. तसंच जुन्नरच्या शेजारी कृषी विभागाची जागा आहे, तिथं आम्ही आता जसं मारेगावला शंभर कोटीचं शंभर बेडचं हॉस्पिटल उभं करतोय, तसे जुन्नरचा पण आमचा तो मानस आहे आणि जुन्नर शहरातल्या नागरिकांना त्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी ते आम्ही तिथे उभे करणार आहे. जुन्नर शहरामध्ये विशेषतः महिला असतील सर्व जाती धर्मातले, जे घर काम करतात, ज्यांचे हाताला इतर रोजगार मिळावा, बेघरांना घर मिळावं, याच्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काही प्लॅन आणलेले आहेत, ते आम्ही निवडणुकीच्या दरम्यान ते निश्चित प्रकारे लोकांसमोर ते आणू आणि त्यांना घर मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहे. जुन्नर शहरामध्ये एक कुठेच नाही अशी जवळपास एक ते दीड कोटीची अभ्यासिका आम्ही निर्माण केली आहे, ज्याच्यातून एमपीएससी आणि युपीएससी चे विद्यार्थी घडले जातील. त्याच्याकरता जो आम्ही प्लॅन आणला होता तो काही प्रमाणामध्ये जरा बागडला, इमारत उभी राहिली, फर्निचरच्या कामासाठी पैसे आले. आता तिथं आम्हाला जुन्नर शहरामध्ये नगरपालिकेची बॉडी आल्यानंतर ती अभ्यासिका शहरातल्या होत करून चांगले विद्यार्थी ज्यांना अधिकारी व्हायचं असेल तर त्या अभ्यासिकेतून मदत करण्यासाठी आम्ही तो प्लॅन तो आखत आहे. जुन्नर शहरामध्ये धार्मिक स्थळ जे आहेत ते सर्व समाजाच्या धार्मिक स्थळांना कधी नाही ते अजित दादा पवार साहेबांच्या माध्यमातून आम्ही भरभरून निधी आणला आणि तो निधी आणल्यानंतर बऱ्याच ठिकाणचे कामं पूर्ण सुद्धा झाले. पण काही लोकांनी राजकीय स्वार्थ मनात ठेवून ते कामं थांबवलेले आहेत. ती कामं आम्हाला पुन्हा चालू करायचे आणि ते जी धार्मिक स्थळ आहेत प्रत्येक समाजाचे त्याचं नूतनीकरण करण्याचं शब्द आम्ही जो दिला होता ते वचन पूर्ण आम्ही तो करणार आहे. आणि जुन्नर शहरामध्ये जातीय सलोखा चांगला राहील, सर्वांचे सण उत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीने होतील, जातीय तंटे होणार नाही याची खबरदारीने जाणीवपूर्वक काळजी घेण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचे नगराध्यक्ष कॅन्डिडेट असतील आणि सर्व नगरसेवक असतील हे चांगल्या प्रकारे करतील, अशा प्रकारचा विश्वास आणि विजन या जुन्नर शहराच्या प्रती आम्ही दाखवू इच्छितो. इतरही जे छोटे छोटे मुद्दे आहेत, जो भटक्या कुत्र्यांचा आहे, विशेषतः स्वच्छ पाणी जुन्नर शहरापर्यंत पुरवण्यासाठी ज्या योजना आखल्या होत्या त्याचं जरा खेळखंडोबा झालेला आहे, त्याच्याकडे काही प्रमाणामध्ये दुर्लक्ष होत आहे. जुन्नर शहराच्या प्रशासनामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय हस्तक्षेप झाल्यानंतर इथली स्वच्छता.